इंडियात तर खरंच बुकललं असतं माहिती का.
ऍक्च्युली जर्मनीमध्ये खूप जास्ती मोठा घोळ झालेला आहे. तर हा जर्मनीतला वर्स्ट एक्सपिरियन्स आहे. बिचारे सगळे. तर हे एक जॅकेट घेतलंय छान. हा रजतला जास्ती सूट होईल.
हा ओरिजिनल तोंड असंच आहे. हे तर होळीसारखं वाटतं आपल्या. तुम्हाला याची गरज आहे माहिती आहे का जास्ती दोघांना झाडूची. चला.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. कालपर्यंत अतिशय छान वातावरण होतं, तुम्ही अगोदरचे ब्लॉग बघितले. उष्णता होती, खूप गरम होतं. आता तुम्हाला कपड्यांवरून कदाचित कळालंच असेल की किती थंडी <clears throat> की किती थंडी वाढलेली आहे आणि आठ ते बारा डिग्री टेम्परेचरपर्यंत आहे सध्या. त्याच्यामुळे थंडी प्रचंड आहे. विंटरचं फिलिंग येत आहे, ते पण ऑटम सीझनमध्ये. तर आता आम्ही निघालो आहोत. जसं तुम्हाला माहिती असेल, आमचे डेली आरतीला शेजारचे जे इंडियन आहेत ते येत होते, त्यांच्याकडे आज आम्हाला जेवायला बोलवलेलं आहे. तर आम आम्ही तर आम्ही सगळेजण आज त्यांच्याकडे चाललो. तर एक छोटंसं गिफ्ट घ्यायला आम्ही निघालेलो आहोत. आणि सोबत ॲक्च्युली जर्मनीमध्ये आमच्या घरी खूप जास्ती मोठा घोळ झालेला आहे आणि ती गोष्ट नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही किती स्ट्रगल करतोय सध्या हे सगळं तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. कारण कालपासून इंटरनेट बंद आहे आमचं. परवाच्या दिवशी कोणीतरी वोडाफोनचा एक माणूस येऊन गेला, त्याच्यानंतर इंटरनेट बंदच आहे. आम्ही खूप कॉल केले त्यांना, वोडाफोनवाल्यांना, आणि विचारण्याचा प्रयत्न केला. त्यांनी एक दोन सोल्युशन दिले पण ते वर्क करत नाही आहे. त्याच्यामुळे आता मी, रजत आणि बॉबी निघालेलो आहोत आणि आम्ही चाललो आहोत गिफ्ट आणि त्या वोडाफोनच्या ऑफिसमध्ये पण बघू काय होते. तर तर आपल्याकडे जर इंटरनेट बंद झालं <laughs> तर आपल्याकडे जर इंटरनेट बंद झालं तर आपण त्या माणसाला दहा वेळा फोन करून विचारतो, ते दुरुस्त करून घेतलं असतं. पण इथे दोन दिवस झाले काहीच आम्हाला सोल्युशन मिळत नाही आहे. आता बघू काय होते तर. आणि आमच्या मोबाईलमधला जो नेट पॅक आहे तो लिमिटेड असतो अगदी, म्हणजे पर डे आपल्याकडे जसं एक जी बी दोन जी बी किंवा अनलिमिटेड असतो, तसं काही नेट पॅक आम्ही करत नाही, कारण आम्ही मंथली वायफायचं रिचार्ज पण करत असतो, ती गरज पण पडत नाही आम्हाला. बघू काय होते तर. आणि आमचा एक प्रचंड वाईट अनुभव आहे या इंटरनेटबद्दलचा सुरुवातीचा, तो पण अनुभव मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर या सगळ्या डार्क साईड मी मुद्दाम दाखवत असते तुम्हाला, कारण रियालिटी तुम्हाला कळाली पाहिजे म्हणून हे एक दाखवण्याचा हेतू आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला मग व्हिडिओला आपण कंटिन्यू करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. मी आलो आहे घराजवळच्या बस स्टँड जवळ. बॉबी काय आणायला गेलाय?
तिकडनं येतो म्हटलं.
अच्छा, तिकडल्या बस बस स्टॉपवरून.
बस स्टॉपवर गेला की कुठे गेला?
हा,
पण तो तिकडे गेला, येतो म्हणला तो.
मग तिकडनं बसत असेल तो तिकडल्या स्टॉपवर. आणि हे असं कर ना, हे छान नाही वाटत आहे, असंच ठेव. आणि काल ऍक्च्युली आम्ही गेलो होतो जॅकेट घेण्याकरिता रजतसाठी, कारण मला तर प्रतिभाचं होऊन गेलं पण रजतला नाही झालं. तर हे एक जॅकेट घेतलंय छान. <laughs> तर हे तेरा युरोला पडलं. पण जस्ट तुम्ही जर्मनीमध्ये किंवा युरोपमध्ये नवीन असाल, येत असाल, त्यांच्यासाठी सांगते की असे जॅकेट जे अगदी पातळ आहेत, हे ऑटम, हा लो क्वालिटीचे असतात हे हे ऑटम आणि
हा, ते लो क्वालिटीचे, हा पंधरा वीस डिग्री टेम्परेचर जेव्हा असतो ऑटम आणि स्प्रिंग मध्ये तेव्हा चालून जातं.
तेव्हाच चालतं, म्हणजे ऑटम सीझनमध्ये आणि स्प्रिंग सीझनमध्येच हे जॅकेट्स कामाला पडतात. बाकी विंटर सीझनमध्ये याचा काहीही उपयोग होत नाही. आणि आता अनफॉर्च्युनेटली पाऊस पडत आहे. बॉबी अगोदरच्या स्टॉपवर गेला बहुतेक धावत धावत, आणि आता ही समोर जी बस येत आहे ना, त्या बसमधनं येणार आहे कदाचित.
नाही, हा काय प्रॉब्लेम,
नाही, ए तू इकडनं कसं काय आला? तू इकडनं कसं काय आला?
जादू.
हम्म, जादू मोठ्या आला.
सिग्नल क्रॉस, चल बस स्टॉप पुढे आहे.
चला बस. तू अगोदरच्या स्टॉप वरून येणार होता ना?
नाही, तिकडं बघितली मी आणि मग तिकडं आलं तर मग इथंच ऑप्शन होता.
हा, अच्छा, चला बस आली आपली. छत्री नाही घेतली रे आपण. भारतात असतं तर तू काय केलं असतं इंटरनेट जर बंद असतं तर?
इंडियात तर खरंच बुकललं असतं माहिती का लोकांनी.
अरे तो येऊन त्या दोन तासात त्यांनी बद- बदलवून दिलं असतं सगळं.
अरे तो येऊन सोडा, तो घरी येऊन की मारा मला.
नाही, इंडियात जर असतं ना, मी दोन तासामध्ये त्याला शंभर फोन केले असते आणि झालं असतं
अरे हो,
कोण काय म्हणतात त्याला?
खरंच. आणि येतात अरे, म्हणजे लगेच येतात फोन केला की.
हे रजनी. हो.
एक तर आपल्या इकडे तो प्रॉब्लेम नाही, ते दोन दोन अडीच अडीच जीबी भेटते दिवसाला.
हो ना. अरे लोक वापर लोक.
सगळ्यांच्या मोबाईलात राहतच राहत पुरत.
मग आता काय करतो, वोडाफोनच्या ऑफिसमध्ये जाऊन बघतो.
किती
हे रेकॉर्डिंग तुम्ही जे करताय ना,
बे थंडी किती आहे
नाही मी
ऑब्विस आहे.
बे बाबा बाहेर, थंडी किती आहे बाहेर.
नाही मी दाखवते तुला करते. तर हा जर्मनीतला वर्स्ट एक्सपिरियन्स आहे. कालपासून आमचं इंटरनेट बंद आहे. बिचारे सगळे.
अजय देवगण सारखे.
तर आता आम्ही उलवर्थ या शॉपमध्ये आलो आहोत आणि आम्हाला एक दोन गोष्टी आवडल्या, बघू अजून फायनल करायच्या आहेत. पण एक गोष्ट सांगायची झाली तर इथे असं पॅकिंग वगैरे करून मिळत नाही. आयदर तुम्ही अशा बॅग विकत घ्या आणि त्याच्यामध्ये तुमचं काही जे काही गिफ्ट असेल ते ठेवा, किंवा मग असे पॅकिंग पेपर असतात, किंवा मग असे इथे पॅकिंग पेपर असतात ते तुम्ही स्वतः घेऊन जाऊन म्हणजे घरी पॅक करू शकतात. तर आम्ही तर मोस्टली बॅगच ट्राय करतो. तर मला या ठिकाणी ॲक्च्युली हा एक छोटासा फ्लॉवर पॉट जो आहे तो प्रचंड आवडला. खूप सुंदर आहे, लाईट वेट आहे. आणि त्यानंतर सोबत ही छान सुंदरशी फ्रेम, थोडी हेवी आहे, ही वजनी आहे, पण फोटो ठेवायला छान वाटेल असं मला वाटते.
तर ह्या दोन गोष्टी मला आवडल्या गिफ्ट द्यायला. आणि ॲक्च्युली हे लव जे आहे ते मला खरंच खूप आवडलं आणि ऑफरमध्ये होतं. याची ॲक्च्युअल प्राईस जी आहे ती पाच युरो आहे, पण ऑफरमध्ये एक युरोलाच होत आहे आणि आतमध्ये फोटो लावू शकतो छान असं इथे. तर हे मला माझ्या घरच्यासाठी आवडलं आणि प्राईस वाईज पण चांगलं आहे, म्हणजे किमतीनुसार पण एकदम मस्त आहे. बॅग अजून डिसाईड करायची आहे. तर इथे या बॅग आहे पन्नास सेंटपासून एक युरोपर्यंतच्या.
इस बंगले में.
आणि हा ऑटम सीझनमध्ये ज्या हॅलोवीन फेस्टिवल असतं त्याचं सामान लागलेलं आहे बरंच दुकानामध्ये. त्याच्यामुळे आता रजत नाही बॉबी घाबरवतोय आपल्याला. <laughs> तर आम्ही
त्याच्याकडे बाल्कनी आहे का रे?
हा,
<laughs> पाहा लागेल त्याला. तर आम्ही आता हे कॅन्सल करतो आहे.
बाबा चालू कसं होतो हा?
आणि हा जो लॅम्प आहे त्याच्यात दाखव, हे इथे बरेचसे छान
सोलरच आहे ना, सोलरच आहे.
अगं चालू व्हायला पाहिजे होतं ना.
छान लॅम्प आहेत. तर त्यातला हा एक लॅम्प घेतो जो सोलर सोलरवर चालतो.
अच्छा, असं लागतोय.
चांगला आहे ना?
हम्म.
हे, माझ्याशी युद्ध करायला येते का?
असं लागेल.
हा, तर असा लागेल तो सोलरवर चालणारा हा लॅम्प आहे. तर ही फोटो फ्रेम आणि हा लॅम्प छान वाटेल गिफ्ट द्यायला. आता याच्या साईजचा आम्हाला एक बॅग घ्यावी लागेल. तर आता क्रिसमसला तर वेळ आहे, सप्टेंबर महिना सुरू आहे, पण क्रिसमसचा पण बराच मोठा सेक्शन लागलेला आहे. आणि आता जवळ हॅलोवीन आहे, त्याच्यामुळे खूप सारे पंपकिन तुम्हाला दिसतील, चेहरे आहे असे भूतांचे, त्यानंतर हे असे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतील, हात पाय कट झालेले दिसतील तुम्हाला, दिसत असेल बघा. आणि या सगळ्या गोष्टी इथले लोक घराबाहेर लटकवतात हॅलोवीनच्या त्या दिवसांमध्ये. <laughs>
अरे खूप मोठा आहे ते.
हो, हा खूप मोठा आहे. आणि हे सगळे माहितीये का घरासमोर अडकवतात लोक. आणि मग हॅलोवीनच्या याच्यामध्ये लहान लहान मुलं वेगळे वेगळे छान ड्रेसअप करून बाहेर जातात. तर याच्या रिलेटेड
केस कानाच्या मागे रे, केस केस कानाच्या मागे ना.
<laughs> अरे तू जाणार आहे का यावेळेस शाळेमध्ये? हे बॉबी, तू जाणार आहे शाळेमध्ये यावेळेस ड्रेसअप करून?
बॉबी रोज शाळेत जातो.
आमच्या शाळेत असं असतं का मला नाही माहिती. पहिलीच वर्ष आहे ना माझं या शाळेत.
असेल ना. आणि इतकंच नाही, या ठिकाणी कॅन्डल्स जे आहेत त्या पण बघा अशा खोपडीच्या आकाराच्या वेगळ्या वेगळ्या.
बाबा चांगली दिवसाची मोठी मी बघितली ना बंदूक, तीन युरोला आहे.
याच्यात पण बघा हे खोपडीच्या आकाराच्या सगळ्या कॅन्डल्स आहेत या.
घ्यायला पाहिजे यार इथं परत बंदूक घेऊन घेणार पिचकारी.
त्यानंतर इथे काही केक वगैरे कट करायला ते सुद्धा त्या शेपच्या आहे, स्ट्रॉ आहे, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात.
लेझर प्रॅक्टिस सकाळी सकाळी सोळाशे
त्यानंतर ट्रिक ट्रीट ऑर ट्रिक असं एक हॅलोवीनमध्ये म्हटलं जाते. आणि लो लहान लहान मुलं असे छान छान बॅग घेऊन चॉकलेट्स वगैरे मागायला प्रत्येक घरी फिरतात, त्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी इथे लावलेल्या आहेत. तर हॅलोवीनचं बरंच सामान आहे इथे. आणि या साईडला पूर्ण आता हे क्रिसमसचं सामान लागलेलं आहे. या ठिकाणी घेतली आम्ही ही बॅग, तरी साधारणतः ही पेपर बॅग आहे दीड युरोला.
ठीक आहे, पॉज करला बाहेर जरा बघा लवकर. चल.
अरे दिसतंय का तुला काही थोडस?
रजेश, हे डोळे, हे डोळ्यांचा डोळ्यांचा बेल्ट.
कुठे आहे तू? अबे अबे ते तसा आहे तो. मी व्हिडिओ नव्हता बनवला का?
बुबुळ आहेत, बुबुळ आहेत.
त्याच्यामध्ये बघ ती एक नाही आठवत आहे मलाच.
हो
हे तर होळीसारखं वाटतंय आपल्या.
आ?
आपली तर होळीला घालतात ते.
कोणी युद्ध करायला येतंय का?
हा, राईट राईट राईट.
कोणी युद्ध करायला येतंय का?
नाही, चला आता.
युद्ध करायला येतंय का कोणी?
चना चना नाही नाही.
हा आहे माझा एनिमी, पत्त्यांमध्ये मला कायम चिडवणारा.
तुम्हाला याची गरज आहे माहिती आहे का जास्ती दोघांना झाडूची. चला चला निघा, चला सपाट्याने.
बॉबी
ते दाखवलंय त्यांनी ऑलरेडी.
हुला. चला, आपण असं तर कधी घालणार नाही, असंच घालून घेतलं.
हॅलोविनचा
इथे पण हे, ओ my गॉड, इथे किती घाणेरडे आहे.
चला तर आता आम्ही पटकन बिल करूया. हो, घाणेरड्याला खूप बघू.
हा फेस हा रजतला जास्त सूट होईल.
हम्म ओरिजिनल तोंड असंच आहे. चला
तर या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे हा लॅम्प. त्यानंतर ही छान सुंदरशी ही फोटो फ्रेम, ही सुंदरशी छान फोटो फ्रेम. आणि चला आता आपण जाऊया मैत्रिणीकडे. I hope आधी बिलिंग करूया, मग जाऊया आणि I hope तिला हे आवडेल.
आधी बिलिंग करूया, मग मैत्रिणीकडे जाऊया.
तर गिफ्ट घेतल्यानंतर आम्ही पोहोचलो त्या मैत्रिणीकडे. त्यांना गिफ्ट्स पण दिले आणि ते त्यांना खूप आवडले. त्यानंतर गप्पा गोष्टी झाल्या आणि मीनवाईल मी माझं जे अपलोडिंगचं काम होतं, नेटवर्क नव्हतं घरी, इंटरनेटचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मी तिच्याकडे थोडंफार काम करून घेतलं. जेवण झालं, छान पावभाजी वगैरे बनवली होती, खूप मस्त गोष्टी झाल्या आणि त्यानंतर आम्ही घरी आलो आणि आराम केला. माझ्या घरी जो इंटरनेटचा इश्यू झाला होता दोन वर्षापूर्वी डुसलडॉर्फ या सिटीमध्ये, तो एक्सपिरियन्स मी तुम्हाला नक्की शेअर करेल, पण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया उद्या सकाळी रोजच्या वेळेवर सकाळी दहा वाजता. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.